नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 55 मद्यपी वाहन चालकावर गुन्हे दाखल, तर अतिवेगाने बेधडकपणे वाहन चालविणाऱ्या एकूण 461 वाहन चालकावर लातूर पोलिसांची कारवाई. 3,41,000 रुपयाचा दंड वसूल. नववर्षाचे सेलिब्रेशन करताना दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकाविरुद्ध लातूर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. लातूर जिल्ह्याच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या कारवाईत 55 मद्यपी वाहन चालकावर कारवाई करून गुन्हे दाखल केले आहे. तसेच अतिवेगाने वाहन चालविणे, भर रस्त्यात वाहन लावणे, बेधडकपणे वाहन हयगयीने चालवून दुसऱ्याच्या जीवित आणि व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणाऱ्या 461 वाहन चालकावर गुन्हे दाखल करून 3,41,200 रुपये इतका दंड वसूल केला आहे. नववर्षाचे स्वागत करीत असताना काही अतिउत्साही नागरिक सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून शांतता भंग करतात. मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यावर होणाऱ्या अपघात व त्यातील मृतांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. तसेच दारू पिऊन वाहन चालविणारे कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणतात. त्यामुळे दारू पिऊन वाहन चालविणाऱ्याविरुद्ध लातूर पोलिसांनी नववर्षाच्या पूर्वसंध्येला विशेष मोहीम राबवून धडक कारवाई केली आहे. लातूर जिल्ह्यातील 23 पोलीस ठाण्याच्या हद्दीत ठिकठिकाणी नाकाबंदी करून दुचाकी, चारचाकी व इतर वाहनांची तपासणी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान वाहन चालकांनी मद्यपान केल्याने आढळल्याने त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. मद्यपान करून वाहन चालविणे स्वतःसाठी व इतरांसाठी धोकादायक असून नागरिकांनी स्वतः व इतरांच्या सुरक्षिततेसाठी वाहतुकीचे नियम पाळावे, असे आवाहन लातूर पोलिसांकडून वेळोवेळी करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमाया मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, संबंधित पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदारांनी केली आहे. Ratnapur news, Latur.